परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीदरम्यान अनेक पक्षांचे उमेदवार आपापल्या परीनं प्रचार सभा, प्रचार रॅली काढून रणधुमाळी करतायत. नांदेड जिल्ह्यातल्या इस्लामपूर जिल्हा परिषद गटाचे काँग्रेसचे उमेदवार नागोराव रामजी पाटील आणि पंचायत समिती गणाचे काँग्रेसचे उमेदवार तुकाराम हासन्ना बोनगीर, तर शिवणी गणाच्या सौ कल्पना राठोड यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांसह भव्य प्रचार रॅली काढून काँग्रेसच्या वतीनं इस्लामपूर गटात रणधुमाळी करत शक्ती प्रदर्शन केलं.
इस्लामपूर जिल्हा परिषद गटाचे काँग्रेसचे उमेदवार नागोराव पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून जनसामान्याच्या सुखदुःखात भाग घेऊन गोरगरीब जनतेचे वेळोवेळी प्रश्न सोडवतायत. त्यामुळे या भागातील गोरगरीब जनतेचा काँग्रेसला चांगला प्रतिसाद मिळतोय. इस्लामपूर गटाच्या परिपूर्ण विकासासाठी नागोराव पाटील हे एकमेव चांगले उमेदवार म्हणून जनता त्यांच्याकडे पाहतीये आणि काँग्रेसचे उमेदवार म्हणून नागोराव पाटलांसह तिन्ही उमेदवारांना भरघोस मतांनी जनता निवडून देईल आणि अशोकराव चव्हाण साहेबांचे हात बळकट करतील अशी आशा या भागातील काँग्रेस कार्यकर्त्यांसह काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
जिल्हा परिषद गटाचे काँग्रेसचे उमेदवार श्री नागोराव रामजी पाटील व पंचायत समिती गणाचे उमेदवार तुकाराम हसन्ना बोनगीर व शिवणी गणाचे उमेदवार सौ कल्पनाताई राठोड या याच उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करून माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबाचे हात बळकट करावे.
जिल्हा परिषदेच्या इस्लामपूर गटामध्ये काँग्रेस उमेदवारांनी घेतलेल्या या प्रचाराच्या आघाडीमुळे या गटात काँग्रेसमय वातावरण निर्माण झाल्याचे पाहायला मिळते. प्रतिनिधी Gautam Kamble, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Nanded.